बँकेमध्ये जर तुमचं केवायसी खातं असेल तर पाच हजारांची मर्यादा तुमच्यासाठी नसणार आहे, असं नुकतंच सरकारकडून स्पष्ट करण्यात आलेलं आहे. भारती सहस्त्रबुद्धे आपल्याबरोबर आहे. भारती, हा नवा निर्णय काय आहे?
महत्त्वपूर्ण निर्णय म्हणावा लागेल रिझर्व बँकेचा, कारण पाच हजारापर्यंतच्या ज्या नोटा, जुन्या नोटा भरण्या आहेत त्यावरून प्रचंड कन्फ्युजन निर्माण झालेलं होतं. काल त्या त्यासाठीच अरुण जेटलींना पत्रकार परिषद घ्यावी लागली होती. मात्र आता रिझर्व बँकेने त्यांचा आधीचा निर्णय परत घेतलाय आणि हे सर्व बँकांना सूचित केलेलं आहे की केवायसी ची पूर्तता ज्या अकाउंट्सनी तुमच्या बँकेतल्या केलेली आहे त्या अकाउंट धारकांना हा नियम नाही. ते आता उरलेले तीस तारखेपर्यंतचे दिवस जे आहेत त्या दिवसांपर्यंत पाच हजारापेक्षा जास्त रक्कम सुद्धा एक पेक्षा जास्त वेळ भरू शकतील आणि तसं केल्यास त्यांची त्यांच्याकडे विचारणा होणार नाही. जी बँके बँकेच्या कर्मचाऱ्यांकडनं विचारणा होत होती ती विचारणा सुद्धा होणार नाही. त्यामुळे आता केवायसी कंप्लायंट जर तुमचं अकाउंट असेल तर तुम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही.
हम्म.
प्राजक्ता.
भारती, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.